जगातल्या सर्वात श्रीमंत क्रिकेटपटूंमध्ये विराट कोहलीच्या नावाचा समावेश आहे. विराट कोहलीने क्रिकेट ब्रँडच्या जाहिराती आणि गुंतवणुकीतून खूप कमाई केली आहे. त्यामुळे या व्हिडिओमधून त्याचं Net Worth नेमकं काय आहे ते जाणून घेऊया. अर्थात अगदी एक्झॅक्ट आकडा काही सांगू शकणार नाही, पण एक अंदाज घेऊया. हिटमॅन रोहित शर्मा नंतर चेस मास्टर विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. विराट कोहली फक्त क्रिकेटच्या मैदानावरच चांगला खेळत नाही, तर व्यवसायातही तो खूप पुढे गेलाय. जगातल्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या क्रिकेटपटूंमध्ये त्याचं नाव समाविष्ट आहे. Virat Kohli cricket brand promotion आणि व्यवसायातून खूप कमाई करतो. त्याची एकूण संपत्ती 1050 कोटी रुपये असल्याचा अंदाज व्यक्त केला गेलाय. 2024 मध्ये कोहलीने 66 कोटी रुपयांचा आगाऊ कर भरला, ज्यामुळे तो सर्वाधिक कर भरणारा क्रिकेटपटू बनला. विराट कोहलीची एकूण संपत्ती आणि कमाई ही त्याच्या क्रिकेट कारकीर्द, स्मार्ट गुंतवणूक आणि ब्रँड व्हॅल्यूमुळे आहे. त्याच्या व्यावसायिक कौशल्यामुळे आणि सोशल मीडियावरच्या वापरामुळे तो फक्त क्रिकेटच नाही तर व्यावसायिक जगतातही एक जागतिक ब्रँड बनलाय. विराट कोहली एक आलिशान जीवनशैली जगतो. त्याच्याकडे महागडी घड्याळं, गाड्या, घरं आहेत. विराटची पत्नी अनुष्का शर्मा सुद्धा कोट्याधीश आहे. तिच्या नावावर एकूण 306 कोटी रुपयांची संपत्ती आहे असं सांगितलं जातं. विराट कोहली हा BCCIचा A+ grade क्रिकेटपटू आहे. यातून तो दरवर्षी 7 कोटी रुपये कमवतो. विराटला प्रत्येक कसोटी सामन्यासाठी 15 लाख रुपये, एकदिवसीय सामन्यांसाठी 6 लाख रुपये आणि T20 सामन्यांसाठी 3 लाख रुपये मानधन मिळतं. IPL मध्ये तो रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू कडून खेळतो. त्याला प्रत्येक हंगामात 15 ते 17 कोटी रुपये मिळतात. एकूणच तो फक्त क्रिकेटमधून दरवर्षी सुमारे 25 कोटी रुपये कमवतो. आता ज्या फॉर्मॅटमध्ये तो निवृत्त झालाय त्याचे पैसे जरी आपण कमी केले तरी आकडा छोटा नाहीये. कोहली सुमारे 40 ब्रँडचा ब्रँड अँबॅसेडर आहे. प्युमा, ऑडी, MRF, Pepsi, मान्यवर मोहे, विवो, मिंत्रा असे काही मोठे ब्रँड्स त्याचे आहेत. ज्यांच्याकडे जाहिरातींमध्ये विराट दिसतो तो प्रत्येक जाहिरातीसाठी 10 कोटींपर्यंत शुल्क घेतो असं सांगितलं जातं. कोहलीने Blue Tribe, Gym Chain, Chisel Fitness, Digit Insurance, Sports Convo आणि युनिव्हर्स स्पोर्ट्स पीस अशा काही स्टार्टअप्स मध्ये गुंतवणूक केली असे सांगितलं जातं. विराटचं मुंबईत 18 कम्युन नावानं रेस्टॉरंट आहे. याशिवाय त्याच्याकडे FC Goa, tennis आणि कुस्ती संघासारखे क्रीडा संघ सुद्धा आहेत. या गुंतवणुकीमधून दरवर्षी त्याला मोठा परतावा मिळतो. विराटकडे अनेक आलिशान घरं आहेत. मुंबईतल्या वरळी इथे त्याचं 34 कोटी रुपयांचे अपार्टमेंट आहे, जे त्याने 2016 मध्ये खरेदी केलं होतं. गुरुग्राम मध्ये DLF phase 1 मध्ये त्याचा आलिशान बंगला आहे, ज्याची किंमत 80 कोटींपेक्षा जास्त आहे असं सांगितलं जातं.
अलिबागमध्ये त्याची एक हवेली आहे ज्याची किंमत 30 कोटींपेक्षा जास्त आहे असं सांगितलं जातं. त्याच्याकडे Bentley Continental GT, Audi R8 LMX, Range Rover Vogue, Audi Q8, Audi S5 यासारख्या आलिशान आणि महागड्या गाड्या आहेत. विराटने हे सारं कमवलेलं असलं तरी मूळ तो एक मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला आहे. दिल्लीतल्या उत्तमनगरमध्ये लहानाचा मोठा झालेल्या विराटचे वडील वकील होते आणि आई गृहिणी. लहानपणी प्लास्टिकच्या बॅटने वडिलांबरोबर त्याच्या क्रिकेटला सुरुवात झाली. त्याच्यातलं क्रिकेटचं अंग ओळखून त्याच्या वडिलांनी त्याला वयाच्या 9व्या वर्षी दिल्ली क्रिकेट अकॅडमीमध्ये घातलं. त्याचे लहानपणीचे कोच राजकुमार शर्मा यांनी त्याच्या निवृत्तीच्या निर्णयावरती प्रतिक्रिया दिली. ते काय म्हणाले जाणून घेऊया.
सेम यही कंडीशन एज ए इंडियन मेरी भी है कि बहुत प्राउड हूँ मैं उसके अचीवमेंट्स का, जितनी जो अचीवमेंट्स उसने किए हैं बचपन से उसको आज तक इस मुकाम पर पहुंचते हुए देखना एक बहुत ही मेरे लिए प्राउड मोमेंट है। बट ये उसका ऐसा डिसीज़न है जिससे सभी देशवासी थोड़े मैं कहूँगा इमोशनल हैं कि उन्हें वो और खेल सकते थे। तो यही उस प्लेयर की ग्रेटनेस मैं कहूँगा कि उसने उस मुकाम पर छोड़ा है जबकि सब लोग बोलते हैं कि आप और खेल सकते थे। तो ये भी एक एग्जाम्पल सेट किया विराट ने। नहीं, डेफिनेटली हम लोग आपस में बात तो करते ही हैं और लेकिन मैं अप्रिशिएट करता हूँ उसके डिसीज़न को, मैं पूरी तरह से बैक करता हूँ उसके डिसीज़न को, क्योंकि वो एक ऐसा प्लेयर है जो 100% अपना हमेशा उसने देश के लिए दिया है, देश की टीम के लिए दिया है, देश की टीम को हमेशा नंबर 1 रखा है उसने। और यही चाहा है जब वो कप्तान था तब भी कि इंडिया की टीम नंबर 1 रहे, और अभी उसने फैसला किया है तो मैं पूरी तरह सपोर्ट करता हूँ उसके फैसले को। वो 100% अपना वो देता ही है, हम सबने देखा है जो उसकी इंटेंसिटी होती है, जो उसका कमिटमेंट होती है ग्राउंड में, तो वो सभी जानते हैं कि कितनी कमिटमेंट होती है उसकी, और 100% हमेशा टीम को उसने अपने से पहले रखा है। तो यही ड्रीम है कि वो वर्ल्ड कप भी जिताए।
तर अशा प्रकारे सामान्य घरातून सुरुवात केलेला विराट आज यशाच्या शिखरावर पोहोचलाय. त्याच्या निवृत्तीनंतर जगभरातून जी हळहळ व्यक्त होते त्यातून तर त्याच्या यशाचा आलेख किती मोठा होता त्याचा आणखीनच अंदाज येतोय. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.